नमस्कार. अनेकांचं स्वप्न असतं आपल्या शेतात एक छान टुमदार घर बांधावं. एकदम मोकळी हवा, शांत परिसर, काय मस्त वाटेल.
हो ना, पण हे स्वप्न प्रत्यक्षात आणायला गेलं की लक्षात येतं की यात काही कायदेशीर बाबी आहेत.
अगदी. आणि त्याच कायदेशीर प्रक्रियेवर आज आपण बोलणार आहोत. आपल्याकडे एक छान लेख आहे यावर, तर त्याच्या आधाराने जरा सोप्या भाषेत समजून घेऊया हे सगळं.
हो, नक्कीच. कारण बघा, शेतजमीन जी आहे ती कायद्यानुसार मुख्यतः शेतीसाठीच वापरायची असते.
बरोबर.
त्यामुळे त्यावर आपण थेट बांधकाम नाही करू शकत. तसं केलं तर ते नियमांचं उल्लंघन ठरतं.
अच्छा.
म्हणूनच एक विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आहे जी आपल्याला पाळावी लागते. आजच्या चर्चेतून ही प्रक्रिया नेमकी काय आहे आणि ती का महत्वाची आहे हेच आपण स्पष्ट करू.
म्हणजे सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट ही की शेतजमिनीवर थेट बांधकाम करणं नियमात बसत नाही.
नाही.
जमिनीचा वापर बदलावा लागतो, बरोबर. पण हे फक्त एक सरकारी नियम म्हणून आहे की यामागे काहीतरी मोठा उद्देश आहे?
नाही, नक्कीच उद्देश आहे. मुख्य मुद्दा हा की त्या शेतजमिनीला अकृषिक म्हणजे नॉन-ॲग्रिकल्चरल, आपण ज्याला NA म्हणतो, तशी कायदेशीर मान्यता मिळवावी लागते.
NA हा शब्द आपण खूप ऐकतो.
हो. <clears throat> आणि हा फक्त कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार नाहीये बरं का.
हा.
याचा उद्देश जमिनीचा गैरवापर टाळणं आहे, विकास नियोजनबद्ध व्हावा हा आहे आणि अर्थातच सरकारी नियमांचं पालन करून पर्यावरणाचं संतुलन राखणं हा पण एक महत्त्वाचा भाग आहे.
ही NA प्रक्रिया फक्त आपलं राहण्याचं घर बांधायचं असेल तरच लागते की आणखी कशासाठी?
नाही, असं नाही. ही प्रक्रिया निवासी घरासाठी तर लागतेच, पण समजा फार्म हाऊस बांधायचा असेल तर त्यासाठी काही अटींसह लागते किंवा अगदी छोटं व्यावसायिक बांधकाम, जसं गोदाम वगैरे.
अच्छा, गोदामाला पण?
हो, त्यासाठी सुद्धा लागू होते. महाराष्ट्रात यासाठी महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966 हा कायदा आहे, तोच या सगळ्या प्रक्रियेला नियंत्रित करतो.
ओके, ठीक आहे. मग समजा आता एखाद्याला ही प्रक्रिया सुरू करायची आहे, तर पहिली पायरी काय? सुरुवात कुठून करायची? मला वाटतं इथेच बरेच जण थोडे गोंधळतात.
अगदी बरोबर. सुरुवात होते जमिनीची मालकी तपासण्यापासून.
मालकी तपासणं.
हो, त्यासाठी 7/12 उतारा लागतो. तो जमिनीची मालकी, क्षेत्रफळ आणि इतर महत्त्वाचे तपशील दाखवतो.
हां, 7/12.
आणि दुसरा म्हणजे 8अ चा उतारा, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात एकूण किती जमीन आहे याची माहिती मिळते. हे दोन कागद खूप महत्त्वाचे आहेत. आधी ते व्यवस्थित तपासावे लागतात.
आणि मालकी निश्चित झाली की मग?
मग स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे जर गाव असेल तर ग्रामपंचायत, नाहीतर नगरपालिका किंवा महानगरपालिका, त्यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC घ्यावं लागतं.
NOC?
हो. हे मिळालं की मग पुढची पायरी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा काही ठिकाणी तहसीलदार कार्यालय. तिथे रीतसर NA परवानगीसाठी अर्ज करावा लागतो.
या अर्जासोबत काय काय लागतं? ही प्रक्रिया खूप कागदपत्रांची वाटती ऐकून.
हो, थोडी कागदपत्र लागतात खरी, जसं की 7/12, 8, जमिनीचा नकाशा, मालकी हक्काचे पुरावे.
ओके.
आपण जे NOC मिळवलं ते, तुम्ही काय बांधकाम करणार आहात त्याचा एक प्रस्तावित आराखडा, तुमचं ओळखपत्र वगैरे, आणि हो, शासकीय शुल्क पण भरावं लागतं.
अर्ज दिल्यावर काय होतं? म्हणजे लगेच परवानगी मिळते की अजून काही प्रक्रिया असते?
नाही, लगेच नाही. अर्ज आणि कागदपत्र जमा झाली की मग संबंधित सरकारी अधिकारी जागेची प्रत्यक्ष पाहणी करतात.
अच्छा, साईट व्हिजिट होते.
हो, सगळं नियमानुसार आहे याची खात्री पटल्यावर मग NA परवानगी दिली जाते. पण गंमत म्हणजे इथे प्रक्रिया संपत नाही.
अरे देवा, अजून काही बाकी आहे? मला वाटलं NA मिळालं की झालं काम.
<laughs> हीच अनेकांची चूक होते. NA परवानगी म्हणजे काय, तर फक्त जमिनीचा वापर शेतीऐवजी अकृषिक कामासाठी करायला मिळालेली परवानगी.
ओके.
प्रत्यक्ष बांधकाम सुरू करण्यासाठी तुम्हाला पुन्हा स्थानिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिका, जिथे तुमची जमीन येते, त्यांच्याकडून बांधकाम परवाना घ्यावा लागतो.
म्हणजे अजून एक परवाना.
हो, त्यासाठी बांधकामाचा सविस्तर आराखडा द्यावा लागतो. तो मंजूर झाला, हा परवाना मिळाला की मगच तुम्ही कायदेशीररित्या बांधकाम सुरू करू शकता. आणि बांधकाम पूर्ण झाल्यावर त्याची नोंदणी करणंही महत्त्वाचं आहे.
ओ बापरे, ही प्रक्रिया खरंच थोडी म्हणजे वेळखाऊ आणि खर्चिक वाटू शकते. मग इतका खटाटोप करायचा कशाला? याचे नेमके फायदे काय आहेत, फक्त सरकारी नियम पाळण्यापलीकडे?
हा एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारलात. याचे फायदे खूप मोठे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या बांधकामाला कायदेशीर संरक्षण मिळतं.
हां, हे महत्वाचं आहे.
भविष्यात त्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई व्हायची भीती राहत नाही. मालमत्तेची किंमत वाढते, वीज, पाणी यांसारख्या सरकारी सुविधा मिळणं सोपं जातं.
हो, हे पण खरंय.
पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार केला ना, तर भविष्यातला संभाव्य कायदेशीर त्रास, होणारा प्रचंड मनस्ताप आणि खर्च हे सगळं टाळता येतं.
म्हणजे डोक्याला ताप नाही नंतर.
अगदी. ही जी मानसिक शांतता मिळते ना, ती खूप अमूल्य आहे. हाच खरा फायदा म्हणायला हवा.
हे अगदी खरंय. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली की आपण निश्चिंत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर शेतात घर बांधण्याचं स्वप्न नक्की पूर्ण करता येतं, पण त्यासाठी जमिनीला NA करून बांधकाम परवाना घेण्याची प्रक्रिया पूर्ण करणं अनिवार्य आहे.
अगदी बरोबर. ही प्रक्रिया थोडी किचकट वाटली तरी ती जमिनीच्या योग्य वापरासाठी आणि मालकाच्या स्वतःच्या हितासाठी खूप आवश्यक आहे.
या सगळ्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय.
कोणता?
की जमिनीच्या वापरामध्ये असे कायदेशीर बदल जेव्हा मोठ्या प्रमाणावर होतात, म्हणजे अनेक जण शेती सोडून घरं बांधू लागतात किंवा इतर काही करतात, तेव्हा त्याचा स्थानिक पातळीवर शेतीवर काय परिणाम होत असेल आणि त्या परिसराच्या एकूण नैसर्गिक आणि सामाजिक स्वरूपावर दीर्घकाळात काय परिणाम होत असतील, याचाही विचार व्हायला हवा, नाही का?